आता लवकरच शाळा सुरू होतील. काही शाळांच्या प्रार्थना आपल्या कानावर ऐकू येतील. काही शाळांमध्ये, जसे की जिल्हा परिषद शाळांमध्ये उद्देशिकांचे वाचन होते. पण ही उद्देशिका नेमकी किती वाक्यांची आहे, याचा अर्थ काय आहे, हे आपण कधी जाणून घेतलंय का? आता ही उद्देशिका म्हणजे काय, तर आपल्या भारताच्या संविधानाची प्रस्ताविका. ही प्रस्ताविका फक्त एका वाक्याची आहे आणि विशेष म्हणजे या प्रास्ताविकेमध्ये भारताचे स्वरूप, आपला भारत कसा असावा, तसेच आपल्याला भारताकडनं काय काय मिळणार आहे, हे सगळे मुद्दे दिलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे हे देखील सांगितले आहे. तर ही प्रास्ताविका आपल्याला 26 नोव्हेंबर 1949 रोजी मिळाली आणि या प्रास्ताविकेच्या शेवटच्या दोन ओळीत सांगितले आहे की हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. अजूनही उद्देशिकाबद्दल बऱ्याच लोकांना माहित नाही, त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Mudda kay चॅनलला सबस्क्राईब करा.